1 ऑगस्टला सुद्धा महाराष्ट्र शासनानं डिक्लेअर करावी. दुसरी मागणी आहे, अण्णाभाऊ साठे यांचं कार्य आणि कर्तृत्व लक्षात घेऊन केंद्र शासनाने लवकरात लवकर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा. तिसरी मागणी आहे, मातंग समाजावरती जे विविध खून असतील, अन्याय अत्याचार असतील, बलात्कार असतील, हे जे खटले आहेत, ह्या खटल्याचा तपास तात्काळ SITच्या SITकडे सोपविण्यात यावा आणि हे सर्व खटले फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालविण्यात यावेत, ह्या अनुषंगाने एक मागणी आहे. 4 नंबरची मागणी ही आहे की अण्णाभाऊ साठे महामंडळ जे निर्माण झालेले आहे मातंग समाजाच्या विकासासाठी, यामध्ये खूप मोठ्या जाचक अटी महाराष्ट्र शासनानं लावलेल्या आहेत, महामंडळानं लावलेल्या आहेत. या जाचक अटीमुळे मातंग समाज हा विकासापासून वंचित राहत आहे. त्यामुळं त्यांचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून मातंग समाजाच्या अण्णाभाऊ साठे महामंडळाला लावलेल्या जाचक अटी ह्या महाराष्ट्र शासनानं शिथिल कराव्यात, ही मागणी आहे. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे यांचं चिरागनगर या ठिकाणी जे घर आहे, हे घर अद्यापही एका कुलकर्णी नावाच्या बाईच्या ताब्यामध्ये आहे. हा घराचा ताबा तात्काळ महाराष्ट्र शासनाने घ्यावा आणि त्याचा विकास करावा, चिरागनगरचा सुद्धा विकास करावा आणि फकीराच्या समाधीचा जीर्णोद्धार करावा, अशा विविध मागण्याच्या अनुषंगानं आजचं हे निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. मी विकास मंदाकिनी पात्रीकर, लहूजी क्रांती मोर्चा प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य.